तीन तास देखील पाकिस्तान आपला शब्द पाळू शकत नाहीत. गुडघ्यावर आलेल्या पाकिस्ताननं पुन्हा एकदा ही आगळीक केलेली आहे, कुरापती करायला सुरुवात केलेली आहे आणि पाकिस्तानचं शेपूट हे वाकडं ते वाकडंच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कच्छ, बारमेर, राजौरी, पूंछ अशा सगळ्या भागामध्ये सध्या गोळीबार सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आपण पुन्हा एकदा अपडेट जाणून घेऊयात. सोमेश कोलगे आपल्यासोबत आहे. सोमेश, सध्या अनेक भागातून गोळीबार आणि स्फोटांचे आवाज, त्यासोबतच ड्रोन दिसत असल्याची देखील माहिती मिळते. असे कुठले कुठले भाग आहेत हे आणि काय नेमकी ग्राउंडवरून माहिती मिळते? सोमेश, माझा आवाज पोहोचतोय तुझ्यापर्यंत? सध्या सोमेशपर्यंत आवाज पोहोचू शकत नाहीयेत, परंतु आता अनेक ठिकाणची सध्या दृश्य समोर येऊ लागलेली आहेत. अनेक शहरांमध्ये सध्या ब्लॅकआउट पाहायला मिळतोय. संपूर्ण श्रीनगरमध्ये स्फोटांचे आवाज येत आहेत, तर कच्छ परिसरामध्ये दहा ड्रोन दिसल्याची देखील माहिती मिळते. तर बाडमेरमध्ये देखील एकामागोमाग एक असे ड्रोन दिसलेले आहेत आणि भारतीय सैन्यानं पाकचे ड्रोन हल्ले हे मात्र हाणून पाडलेले आहेत. चोख प्रतिउत्तर भारतीय सैन्याकडून देण्यात आलेले आहे. आतापर्यंत नऊ शहरात, एकूण नऊ शहरांमध्ये पाकिस्तानचे हे ड्रोन दिसल्याची सध्या माहिती मिळते. आपण पुन्हा एकदा सोमेशकडे जाऊयात. सोमेश, ग्राउंडवरून काय नेमकी माहिती मिळते? कुठे कुठे गोळीबार सुरू आहे, स्फोटांचे आवाज येत आहेत, कुठे कुठे ड्रोन दिसत आहेत?
नक्कीच उधमपूरमध्ये ड्रोन दिसत आहेत, पठाणकोटमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. त्यासोबतच जम्मूच्या अखनूर भागामध्ये सीज फायर व्हायोलेशनचेही प्रकार दिसत आहेत. विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा ड्रोन अटॅकच पाकिस्तानकडून केला गेलेला आहे असं कळतंय. आता ड्रोन अटॅकच्या बाबतीत भारताने जे सांगितलं की इंटेलिजन्स गॅदरिंगसाठी आणि आपल्या एअर डिफेन्स सिस्टीम कुठे कुठे डिप्लॉय केलेल्या आहेत याची माहिती घेण्यासाठी म्हणून अशा प्रकारचे ड्रोन आउट ड्रोन अटॅक करण्यात आले असंही कळतंय. आता जर आपण पाहिलं तर फिरोजपूरमध्ये पूर्णपणे ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. राजस्थानच्या बारमेर बारमेर शहरामध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. त्यासोबतच श्रीनगरमध्ये मोठ्या प्रमाणावर एक्सप्लोजनचे धमाक्याचे आवाज ऐकायला मिळाले. त्याचं कारण असं आहे की जे ड्रोन हल्ले श्रीनगरवर होत होते त्याला इंटरसेप्ट करून आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमनी ताबडतोब उत्तर दिले आणि त्या फुटण्याचे जे आवाज आहेत ते यायला लागलेले आहेत. विशेष म्हणजे आपण एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी की युनायटेड नेशन्स असेल किंवा अमेरिका असेल किंवा काही पाकिस्तानचे मित्र देश असतील, या सगळ्यांनी डी एस्केलेट करा किंवा ही परिस्थिती तणावपूर्ण परिस्थितीकडे नेऊ नका अशा प्रकारची विनंती केली होती. आज अमेरिकेने त्यासाठी पाकिस्तानवर दबाव टाकून शब्दही घेतला की ते आज संध्याकाळपासून पूर्णपणे एक प्रकारचं जे व्हायोलेशन आहे ते थांबवतील सीज फायरचं. पण या सगळ्याला काही वेळ होत नाही, तेवढ्यामध्ये पाकिस्तानकडून सीज फायर झाल्याच्या घटना आपण समोर पाहतोय.
समोर आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
संयुक्त राष्ट्रांनी.
तर सोमेश, मी तुला थोडंसं थांबवतोय, तुझे अपडेट देतोय त्याबद्दलचे. आणखीन काही गोष्टी तुझ्याकडून.